नमस्कार शेतकरी बंधूंनो, Pranil group of कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जिल्हा सांगली, गाव वायफळे, तालुका तासगाव या ठिकाणी वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर सध्याच्या या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये सततचा पाऊस, ढगाळ वातावरण याच्यामुळे वांग्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला भरपूर विगर झालेली दिसून येते. एक 30 ते 40% हा ढाळ्यावर प्लॉट गेलेला आहे. याला कोणत्याही प्रकारचं फ्रूट सेटिंग होत नाही, फुल लागते पण ड्रॉपिंग होते सततच्या पावसामुळं आणि झाडाची विगर पण जास्त झालेली आहे. तर अशा कंडिशनमध्ये फ्रूट सेटिंग झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला Pranil group of companies या कंपनीचे अल्बेरो 2 मिली प्रति लिटर आणि तसेच त्याच्यासोबत बुरशीनाशक फायटर 2 मिली याप्रमाणे याला फवारणी घ्यायची आहे. आणि सध्याच्या या प्लॉटमध्ये सध्याच्या पावसाच्या या कंडिशनमध्ये इथं आल्यानंतर एक दिसून आलं वांग्याच्या प्लॉटमध्ये, तर बोधामध्ये थोडंफार पाण्याचं प्रमाण असल्यामुळं याच्यामध्ये तुम्हाला बॅक्टेरियल विल्ट ही मर रोग झालेली दिसून येते. तर याच्यामध्ये हे बुरशी पण दिसून येते आणि झाड पूर्णपणे सुकले. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला दिसणारी लक्षणं, जी झाडाची जी टॉपची पानं आहेत ती थोडी थोडी पिवळसर पडतात आणि हळूहळू झाड मान टाकायला लागतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जर कुठलं तुम्ही प्रभावी नियंत्रण नाही केलं तर एक 4 ते 5 दिवसात हे झाड सुकून जातं. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर त्याच्यावर कोणतेही नियंत्रण नाही केलं बाबा ड्रेंचिंग वगैरे ड्रिपनं, तर पुढचं त्याच्या समोरची लाईन आणि सोबतचे झाड हेही तुम्हाला विल्टिंग झाल्यास दिसून येते. तर याच्यासाठी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फॉस्फोरो 500 ग्रॅम आणि तसेच रेंजर 500 ग्रॅम एकरी याची आपल्याला आळवणी द्यायची आहे. धन्यवाद.